मैं आली.
ए, लाव ना दुसरं. काय लावायचं? हा ते पिक्चर लाव. पिक्चर लावू मग काय लावू?
हे काय पडलं
ए गाणी लावा खाली. ती बघ मदन मंजिरी, ती बघ खाली.
लात मारून पाया पडते हं? हं? लात मारून मुद्दाम पाया पडते येड्या.
हा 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 लाव लाव लाव.
बदल मंजरी लावायचं.
परी नाच.
जा ना भात घे तो का ओरडते? घे जा ना हातानी. मग काय येतं खायला येतं का?
ती बघ ती बघ कशी नाचते ती बघ परी.
काय मला सगळीजण सांगती जेव्हा
नाचते.
थांब ना मग. हा चल आला कस की. अरे थांब थांब दोन मिनिट थांब.
ती पण नाचते. हं.
मामाला पडशील.
एक पिक्चर आहे ना मदन मंजरी.
फुलवंती.
फुलवंती.
आता माझं लोक बघत.
ती पण नाचते बघ दीदी, जा तू नाच जा. ती पण नाचते. हम्म. ती बघ दीदी नाचते. ती बघ, जा नाच. जा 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 लवकर जा.
श्रीगंधा.
जा नाच, जा नाच, तू नाच.
जा दीदी, तू पण नाचते ना, नाच ना.
हा नाचा. हा हे बघा, नाच ना. थांब बाबू, थांब थांब, देते तुला, थांब देते. माझी देखणी सुरत नजरा. बाई कुठं चालली कसरत आली ती. हम्म.
पाहिजे का कोण डान्सर? फक्त मागणं चालवतं.
कपडा देता इकडे जरा.
तो बघ, तो पण करतोय. कुठे पुष्पा? कुणाला?
मदन मंदिर.
ए, तुला पण बोलतोय डान्स करायचा. कोणाला?
काय झालंय दादा इकडे? ए, पण पुढे बसा ना दादा, पुढे इकडे ये. पुढे ये. कपाटावर काय चिंता तुम्ही लोक रे? मग कशाला तुला खाली पाडलं का? आगाऊपणा करते हा.
त्या कोणाला, त्या कोणाला, त्या कोणाला?
वा वा, काय भारी नाचते ग परी. का हाय.
तू माझा गुंडा, तू माझी सोनी सोनी.
अच्छा, हा. अगं बाई.
तेवढं दिसलं ते दादा.
काय?
नाच बोलते तुला.
हम्म, नाचायला बोलते पर पिल्लू तुला.
तुझा व्हिडिओ काढते.
हम्म, बस सगळे ऍक्शन बघ.
हे त्यांना टेबल खाली आत टाकायला बोल तिला. नंतर दादाला दोन्ही सांग की करून ये म्हणून. पोरं फोडून टाकतील ते. पाचच आहे दोन्ही पण. खाली टाकायला बोल. तर हे पण सरकव खाली.
खाली काय गेल्या? हे पिल्लू, टाक ना तिकडं. हे पुचल टेबला खाली याला इकडे सरकला पण दादाला. थांब ना, उठ ना तू खुर्ची घेऊन जरा. अगं उठ ना. ती पिशवी काढ, ती पिशवी काढ जरा खालचं सगळं.
काय बसलाय?
जर हे पण सरकव ते घे.
परी, कोणी डान्स शिकवला तुला?
हळू हळू
कोणी डान्स शिकवला?
हळू हळू हळू.
पहिल्याच डान्स मला शिकवलं होतं गाणं.
हो का? किती भारी नाचते ग.
आता अंगावर
वा वा वा, पडशील पडशील मामाच्या डोक्यावर.
बाबो, देव बाप्पाचं सामान आहे त्यात. हा, देव बाप्पाचं सामान आहे.
पडली परी ती.
हा.
आता कोणता डान्स करणार?
या बाप्पा बाप्पा करूया, चला.
वा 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 वा. कॅडबरी कोणाला पाहिजे आता?
मला.
तुला पाहिजे?
नको सारखं ग देवा.
कोणी शिकवलं तुला डान्स? तिथे जे जे बाप्पा करायला गेले अजून.
शिकवलं.
दुसरं लाव ना मला.
मम्मी, ते काय बोलतो?
कुणी आले?
आता पिल्लू नाचणार.
दुसरं गाणं म्हण मला.
पिल्लू इकडे घे त्याला, त्याला इकडे घे.
मग लाव की दुसरं.
कुठलं गाणं बोल? कुठलं गाणं? फुलं.
कोणतं लागलंय?
काले दुपट्टा, काली मोरणी, कुठलं?
हे माहिती आम्ही पहिले कुठलं?
गुलाबी साडी लाव ना. हा.
काळी कुर्ती.
काली बिंदी.
ताई ठेवतो तिकडे फ्रीज मध्ये.
सोनू आते आणि दरवाजा लाव.
मुतलाय तो वेळ तो पाय गाडी तो मुतलाय.
पडेल सोफा पडेल.
आता मी नाही करणार
चला आणि
काय आलं?
डान्स.
हा?
ही
दोघांनी करायचं.
इकडे पण इकडे उभी राहा तू. तू इथं उभी राहा.
आता हा हा हे दोघांनी दोघांनी.
तू तिथे जा, तिथे जा.
हा.
बाबू तो मुतलाय, तो पाय टाकला त्याच्यामध्ये.
ए पुसायचंय ना?
थांबते पुसून.
ए घे पुस आणि दरवाजा लावून घेतो आणि डान्स करायचा.
ताई तिकडे ठेव फ्रीजमध्ये.
तिसरं पण ऍड झालं.
ताते विंचू.
ए.
कशा आहात? मस्त. नाच की तू का आली इथं? ए वायर खेचेल ना तो. ते दीदी सोबत नाच.
दुर्वा दुर्वा देते त्याला.
ए ए,
दुर्वा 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 बाजू.
आल्या का गावावरून घरी? हो हो.
हे आता नाही खाली त्याला जेवायचंय. ये. जेवायचं आता. एवढी लाडकी आहे काय? नाचन तर खायला त्याला बरं जरासं. बरं ना त्याला. भात तिखट आहे काही.
हम्म.
आताच नाही का हात घाण होतील. धर.
चिकट करेल का हात?
ऐकत का बघ आता. आणि नेहमी असंच रडतो.
हम्म.
त्या साडी गुलाबी त्याच्यामध्ये पण असंच आहे.
खाली खाली. हा बाबा. हवाला हवाला.
तो कोणता सॉन्ग आहे?
पुष्पा पुष्पा.